Buldhana जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील धरणगावात दगडाने ठेचून एकवीस वर्षीय युवकाची हत्या करण्यात आल्याचे शुक्रवारी सकाळी उघडकीस आले. मृतक हा मोताळा तालुक्यातील डिडोळाचा रहिवासी आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. या हत्येचा शोध घेण्यासाठी श्वान पथक पाचारण करण्यात आले आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की शुक्रवारी सकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास तालुक्यातील मौजे धरणगाव येथील काही जण शौचास जात असताना गावातील खंडोबा मंदिरानजीक ओपन सभागृहात त्यांना रक्ताचा सडा आढळून आला. त्यांनी तात्काळ पोलीस पाटलांच्या माध्यमातून शहर पोलिसांना माहिती दिली. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक करुणशील तायडे, पोलीस उपनिरीक्षक राहुल वरारकर आदींसह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांना खंडोबा मंदिरानजीकच्या ओपन सभागृहात रक्ताचा सडा व दक्षिणेस युवकाचा मृतदेह आढळून आला. मृतकाच्या खिशातील मोबाईलवर संपर्क करण्यात आल्याने त्याची ओळख पटली. मृतकाचे नाव दीपक सुधाकर सोनोने, वय एकवीस वर्ष, राहणार डिडोळा, तालुका मोताळा असे आहे. या घटनेत मृतकावर दगडाने किंवा काठीने जबर मारहाण करण्यात आल्याचे दिसून आले आहे. त्याचबरोबर खंडोबा मंदिरानजीकच्या ओपन सभागृहात उत्तरेकडून दक्षिणेकडे तब्बल तीस फूट मारेकऱ्यांनी मृतदेह फरफडत नेल्याने रक्ताचा सडा पडल्याचे दिसून आले आहे.